या सर्व महामानवास, महापुरुषांना विनम्र अभिवादन. आजच्या घरकुल प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाच्या आज मंचावर उपस्थित माजी बांधकाम सभापती, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिनेश पाटील चिटणूरवारजी, या मंचावर उपस्थित असलेले तहसीलदार सावलीच्या प्रांजलीताई चिरडे, आमचे गटविकास अधिकारी मधुकररावजी वासनिक, या मंचावर उपस्थित आमचे तालुका अध्यक्ष नितीनजी गोहणे, जगन्नाथजी आमचे तिलकापल्लीवार सहाय्यक गट शिक्षणाधिकारी, माजी अध्यक्ष काँग्रेसचे नेते राजेशभाऊ सिद्धम, नगराध्यक्षा लताताई लाकडे, महिला अध्यक्ष आमचे उषाताई भोयर, उपनगराध्यक्ष संदीपजी पुण्यपवार, विजय कोरेवारजी माजी सभापती, विजय मुत्तलवारजी शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटी, आमचं पुरुषोत्तम चौधरी अध्यक्ष सरपंच संघटना, किशोर कारडे युवक काँग्रेसचे अध्यक्ष, अमर कोतपन्नेवार, आमचे तांगडे पाटील काकाजी, यशवंतरावजी ताडाम, आमचे विमुक्त भटक्या जमातीचे तालुका अध्यक्ष हरिदासजी मेश्राम आणि मंचावर असलेले आमचे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते, ग्रामपंचायतचे सर्व आमचे सरपंच, ग्रामसेवक आणि या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार म्हणून आपण उपस्थित झालेले माझे सर्व NT बांधव, भगिनी आणि माझ्या सगळ्या मित्रांनो, खरं तर रोवण्याची भर सुरू आहे आणि सगळीकडे रोवण्याचं काम जोरात सुरू आहे. अशा वेळेस या कार्यक्रमाला आपली उपस्थिती 100% राहील की नाही म्हणून मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर, नेत्याबरोबर चर्चा करत होतो. आमच्या सगळ्या नेत्यांनी, सगळ्या लोकांनी सांगितलं की भाऊ, रोवणा जरी असेल तरी हा ऐतिहासिक दिवस असा आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त, महाराष्ट्रातील जेवढे विधानसभा क्षेत्र आहे त्या सगळ्या विधानसभामध्ये सगळ्यात जास्त जर NT ला घरकुल कुठे मंजूर झाले असतील तर ते ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रामध्ये झाले. हा एक रेकॉर्ड आहे, हा एक इतिहास आहे. तुम्ही मंत्री अनेक जण झालेले पाहिले, मी तर 2 वर्षासाठीच मंत्री होतो. अनेक वर्षापासून आजूबाजूचे मंत्री आहेत. ईश्वर त्यांनाही बुद्धी द्यायला पाहिजे होता की हा ढिवर समाज मच्छीमार.
स्थितीत राहतो. मी ज्या त्यावेळेस त्या समाजाची, आपल्या समाजाची परिस्थिती, आपल्या समाजाला नेतृत्व नाहीये, आपला समाज नेतृत्वहीन आहे. खर तर गरिबीमुळे व्यसनाधीनही आहे. लोक म्हणतात व्यसन कोणी काही स्वतःहून लावून घेत नाही, परिस्थितीनुसार माणूस व्यसनाधीन होतो. त्याला काही इच्छा, माझा आपला पोरं बारा कुटुंब उद्ध्वस्त करून व्यसन करावं किंवा कुठली लत लावावी, दारूचं व्यसन लावावं, खर्याचं व्यसन लावावा असं कोणालाही वाटत नाही. पण गरिबीच्यामुळे माणूस वैतागतो आणि आपला समाज त्यामध्ये गुरफटत जातो, कारण फार वाईट परिस्थितीमध्ये आपला समाज जगतो. मी सिंदेवाहीमध्ये शहरामध्ये ज्यावेळेस नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये फिरलो मागच्या 3-4 वर्षापूर्वी, ज्यावेळेस मंत्री होतो, कोरोनाचा काळ होता, तरी मी अनेक घरामध्ये जाऊन त्यांना मदत करण्याचं काम केलं. त्यावेळेस ती परिस्थिती मी पाहिली. मेश्राम नावाचं एक कुटुंब 10 बाई 12च्या खोलीमध्ये 2 भाऊ राहत होते, 4-5 मुलं आणि 2 कुटुंब 12 बाई 10च्या खोलीमध्ये त्यांचं वास्तव्य मी पाहिलं. आणि ती परिस्थिती त्या घरातली पाहिली की मधामध्ये एक कापडाचा पार्टिशन लावला होता. जुने जे काही कापड असतील ते जुने कपड्याचा गोंडपाट शिवून 2 खोल्या केल्या होत्या. एका 10 बाई 15च्या 12च्या खोलीचे 2 खोल्या करून 2 भाऊ सख्खे 5 पोराबरोबर त्या घरात राहत होते, पाहिलं मी. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ढिवर समाजाची, मच्छीमार समाजाची व्यथा काय आहे, त्यांचे दुःख काय आहे, ते कशा परिस्थितीमध्ये जगतात. त्यांना जर आपण काही करू शकलो नाही तर हा समाज पुढचे 50 वर्ष पुढे जाऊ शकणार नाही. किमान आपण काय करू शकतो तर त्यांना स्वतःच्या हक्काचं घर जर आपण देऊ शकलो तर त्यापेक्षा दुसरं पुण्याचं काम होऊ शकत नाही. म्हणून पहिल्यांदा निर्णय तो मी घेतला. ही परिस्थिती पाहून माझ्या डोळ्यात पाणी आलं. तुम्ही कल्पना करू शकत नाही. आम्ही आमदार झालो, मंत्री झालो, विरोधी पक्षनेता झालो, मी काय वरून आभाळातून टपकलेला नाहीये, मी तुमच्यातूनच मोठा झालेला कार्यकर्ता, सामान्य माणसामध्ये वावरून मी मोठा झालेला माणूस आहे. सामान्य जनतेचा आशीर्वाद मिळाला, मी प्रामाणिकपणे त्यांची सेवा केली आणि सगळे पद मिळत गेले. आज हे जे मिळालंय ते सगळं कुठेतरी तुमच्या वेदना जाणल्यात आणि म्हणून ईश्वराने सुद्धा त्याला ताकद देण्याचं काम केलं. ईश्वर देर आहे पर अंधेर नाही. जिथे श्रद्धा आहे तिथे मात्र यश नक्की मिळतो आणि जिथे आपण जर आपली भावना इमानदारीची असली तर जनताही त्याला आशीर्वाद रूप कधी कमी पडू देत नाही, हे मी अनुभवलं. म्हणून मी त्या मेश्राम कुटुंबातली व्यथा पाहिल्यानंतर, मी मंत्री होतो, माझ्याकडे हे बहुजन खाता आलं होता. अनेक जण त्यावेळेस म्हणे की वडेट्टीवारांना कोणता खाता दिला. त्यावेळेस मी थोडासा रुसलो होतो की म्हणलं अरे आम्हाला एवढा, मी एवढा सिनियर माणूस, मला जरा दुय्यम दर्जाचा खाता दिला. पण मी ज्या वेळेस त्या खात्यामध्ये माझा जीव टाकला आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जो निर्णय झाला यशवंतराव चव्हाण घरकुल योजना, त्याचा निर्माता कोण असेल तर तो तुमच्या विधानसभा क्षेत्राचा आमदार आहे, हे आपण विसरता कामा नये. नंतर आले काही 200-400 आणले असतील, आले, मी त्याबद्दल बोलत नाही. एकूण आपल्या समाजामध्ये आज सांगताना आनंद होतो की 6381 घरकुल ब्रह्मपुरी मतदारसंघातील 6381 कुटुंबाला हा घरकुलाचा लाभ मिळाला आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मतदारसंघात नाही, त्यापेक्षा सर्वाधिक लाभ आपल्या ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात मिळालेला आणि आज तुमचे घरकुल होत आहे याचा मला नक्की आनंद आहे. यापेक्षा दुसरा आनंद जीवनात असू शकत नाही. माणूस जगतो कशासाठी? सगळं मिळतंय पण आनंद मिळत नाही. पैशानी आनंद घेता येत नाही. पैशानी शौक करता येईल, पैशानी हवं तेवढं मिळवता येईल, पण आनंद कुठे मिळतो की दुसऱ्याच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस हसणं दिसेल, दुसऱ्याचा चेहरा आनंदी दिसेल, त्या दिवशी जीवनातील सगळ्यात आनंदाचा क्षण असला पाहिजे असं जो मानतो त्यापैकी मी आहे. मला तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हा माझ्या जीवनातील सर्वोच्च आनंद आहे. यापेक्षा दुसरा आनंद असू शकत नाही. एखाद्याच्या घरावर छत, डोक्यावर छत मिळावं, आयुष्यभराचं स्वप्न असतं की घर मिळावं, माझ्या हक्काचं घर असावं, माझ्या पोराबाळांच्यासाठी तो आधार असावा. ही जी सगळ्यांची जी भावना असते त्या भावनेला मी एक निमित्त मात्र आहे, मी एक कारण आहे छोटासा असं मी मानतो. मी फार काही केलं असं नाही, पण मी तुमच्यामध्ये वावरलो, तुमचे दुःख मला दिसलेत म्हणून करण्याचं धाडस मला मिळू शकलं आणि ती योजना आज अस्तित्वात आणण्याचं काम महाराष्ट्रामध्ये मी करू शकलो. बांधवांनो, तुम्ही सगळे सगळंच तुम्हाला समजते. आज हे घरकुल मंजूर करत असताना मला खर तर त्याला बीडीओ साहेबांनी सांगितलं की ग्रामसेवकांनी खूप मेहनत घेतली. तुमच्या ग्रामसेवकांचे तर मी आभार मानतोच, तुम्ही चांगलं काम ग्रामसेवकांनी केलं, आमच्या सरपंचांनी त्या ठिकाणी चांगलं काम केलं. पण त्याबरोबर ही योजना मंजूर करण्यासाठी आमचा दिनेश पाटील चितनुरवार आणि आमचा तालुका अध्यक्ष नितीन गोने हा 8 दिवस मुंबईत येऊन ठाण मांडून बसला आणि मी त्याला माझे अधिकारी दिले आणि सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे मंजूर झाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. 2 वेळा बिचारा येऊन बसला.
दोनदा मुक्कामानी बसले ती सगळी मंडळी, त्यांच्याबरोबर आमचे अनेक कार्यकर्तेही आले होते, पण त्याला चिकाटी लागते. मी कुठे फाईल आणली की लगेच एका मिनिटामध्ये सेक्रेटरीला फोन करून त्यांना सांगत होतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये ती फाईल आजच्या आज पुढे गेली पाहिजे, आजच्या आज फाईल दुसऱ्या टेबलवर गेली पाहिजे. हे फाईल किमान 16 ठिकाणी फिरते, 16 ठिकाणी, एक ठिकाणी नाही, दोन ठिकाणी नाही, 16 ठिकाणी 16 टेबलावर फाईल जाते. शेवटची अंतिम मंजुरीसाठी फाईल फायनान्सकडे गेली. फायनान्सकडे गेल्यानंतर तिथे थोडासा पुन्हा निधी 25% देताना अडचणी निर्माण झाल्या. मग मी फायनान्स सेक्रेटरीशी बोललो की मला निधीसह पाहिजे, आणि आज तुम्हाला निधीसह म्हणजे घरकुलं मिळतात. आता तुम्ही पाहिले मोदी आवास योजना आली, पैसेच भेटत नाहीये, उपयोग काय मग? योजना आहे पण त्याचे पैसे मिळत नाहीये. राज्य सरकारने आपला वाटा काही प्रमाणात दिला, केंद्राचा वाटा अजून आला. मी आता 2-4 वेळा झाले माझे पत्र लिहून झाले, पंतप्रधानांनाही आम्ही पत्र लिहून दिलं की कोणत्या हालतीत मोदी आवास योजनेचे घरकुलांचे पैसे पाठवा. अनेकांनी 2 वर्षापूर्वी घरकुल खोलून ठेवले, होता पहिले पडला, पहिलेच पडलाच आहे, त्यालाही 17 भोकं पडले आहेत. पाणी रात्री झोपताना बाज इकडे तिकडे सरकवा लागते माणसाला, अशा अनेकांच्या घर आहे. म्हणजे पाणी डोक्यावर पडू नये म्हणून मी पाहिलेला व्यथा सांगतो की माणूस सहन कधी करावं. विकासाच्या संदर्भात चर्चा करत असताना आपण रस्ते, पूल आपण सगळं करतो, पण खरी वस्तुस्थिती किंवा खरी गरज आहे त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस घरामध्ये वरून गळत असतो तर मुलांना कुशीत घेऊन माय त्याच्या डोक्यावर पाणी पडू नये म्हणून त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. त्याला वाचवते की लहानसं पोरग असेल ते वरून येणारा धोधो पडणारा पाणी घरातून छतावरून खाली येतं, त्यावेळेस त्याला वाटतं की माझ्या पोराच्या डोक्यावर पाणी पडू नये म्हणून ओला असलेला पदर त्या डोक्यावर घेऊन त्या पोराला कुशीत घेते ती माय आणि त्या पोराला पाण्यापासून वाचवते. त्या मायेचं मन ओळखण्याची गरज आहे आणि ते मन जर कोणी ओळखू शकला नाही तर मला वाटतं की तो आमदारकीच्या लायकीचा नाही, तो पदाधिकारी बनण्याच्या लायकीचा नाही. जर लोकांचे दुःख ओळखू शकत नसेल तर, त्यांच्या व्यथा आणि त्यांच्या वेदना जर समजू शकत नसेल. बांधवांनो, आणि हे सगळे माझ्या भगिनी मोठ्या प्रमाणात आले. तुम्ही कसं जगताय मला माहित आहे. सकाळी उठून आपली अनेक कुटुंब सकाळी उठल्यानंतर आपली जाळं घेऊन ज्यावेळेस निघतो अपेक्षेने जातो फार अपेक्षा असतात की आज मला चांगली मच्छी मिळेल, विकेल आणि माझ्या कुटुंबाला 2 दिवसाचं राशन पाणी होईल, या अपेक्षेनं त्यावेळेस घेऊन जातो. आणि कधी कधी निराशेनंही हात झोळी खाली दुटी ती आपली असते मच्छीची, ती खाली आपण ज्यावेळेस घेऊन येतो त्यावेळेस मात्र आपल्याला वाटतं की आज माझं कुटुंब, माझ्या पोरांना मी काय खाऊ घालू. या सगळ्या विवंचनेमध्ये तुम्ही जगत असताना आमचा जर छोटासा वाटा असेल बीडीओ साहेब, हे फार मोठं काम नाहीये. हे काम आयुष्यात कोणी आयुष्यभरासाठी कोणी आमदार नाही, आयुष्यभरासाठी कोणी खासदार राहू शकत नाही, कोणी काही परमनंट मुख्यमंत्री राहणार नाही, कोणी परमनंट काही मंत्री राहणार नाही. पण जो वेळ दिलाय जनतेने ज्या वेळेस आपल्याला या पदावर बसवलाय त्यावेळेस मात्र त्यांच्या कर्जातून उत्तराई होण्याचं काम जर आपण करू शकलो तर ते सगळ्यात मोठं पुण्याचं काम आहे असं मी मानणारा कार्यकर्ता आहे. म्हणून मी एक छोटंसं काम करण्याचा प्रयत्न केलाय. बांधवांनो, हे काम फार छोटं केलेलं आहे. उद्या मी तुम्हा सगळ्या समाज बांधवांना मी विश्वास देईन, पुढचं सरकार काँग्रेसचं आमचं सरकार येणार आहे, काळ्या दगडावरची रेघ आहे. मी एकही समाजाचा माणूस आला विना घरानं राहू देणार नाही. एकही तो कोणी ओबीसी म्हणाल काय घरी ओबीसी मध्ये काही गैरसमज झाला. ओबीसीची योजना वेगळ्या योजना आहेत. या ढिवर समाजासाठी, एनटी गोरा समाजासाठी, गोलकर समाजासाठी, गोल्ला समाजासाठी योजनाच नव्हती घरकुलाची. ओबीसी साठी योजना होती, तेही थोडे मिळायचे. मग मी मंत्री असताना ओबीसीची घरकुल योजना आणली, 500 कोटी रुपयाची मी तरतूद करून दिली होती. त्याचा GR काढला. आमची सरकार गेली, ते शिंदे निघून गेलेत आमच्यातून, आणि ते गेल्यामुळं सरकार गेली. सरकार गेल्यामुळं ओबीसी साठी आणलेली स्पेशल योजना जशीच्या तशी पडून राहिली. मी तुम्हा सगळ्यांना विश्वास देईन, विश्वास नव्हे वचन देईन, पुढची जर सरकार आली तर ओबीसीच्या घरकुलासाठी महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र निधी उपलब्ध करून देऊ आणि ओबीसीना सुद्धा एकही माणूस घरकुलाशिवाय राहणार नाही याची हमी आम्ही घेऊ. करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आज कुठलाही समाज वंचित राहू नये. आदिवासी समाजासाठी 650 घरकुलं मंजूर करून दिले. आदिवासी समाज शबरी घरकुल योजनेमधून. असं नाही की मी विजयंती समाजासाठी केलं, अहो याच्यासाठी केलं. सावलीमध्ये आज 650 घरकुल आदिवासी समाजाचे मंजूर झाले. कोणीही त्या घरापासून वंचित राहू नये. एखादी वेळेस माणूस एक वेळ उपाशी झोपेल, उद्या थंडीपासून, उन्हापासून, पावसापासून कसा कुटुंबाचा बचाव करू शकेल? आणि त्यासाठी सर्वप्रथम घराच्या आयुष्यातील स्वप्न काय असतं, सगळ्यात महत्वाचं आयुष्यातील उद्दिष्ट काय असतं, तर तो माझा छोटासा घर असावा. आणि हे जे घरकुलाची किंमत आहे आज 1 लाख मला वाटते 55,000 पर्यंत जाते.
1,55,000 पर्यंत. तुम्ही काळजी करू नका. उद्या सरकार आली, माझी इच्छा आहे आणि मी इच्छा नाही ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. किमान या महागाईच्या काळामध्ये पहिले 200 रुपयामध्ये ट्रॅक्टरनं रेती भेटत होती, 150 रुपयाची सिमेंटची बॅग होती, 400 रुपयाची सिमेंटची बॅग झाली, आज 10,000 रुपये विटा झाल्या, हजार दोन 3,000 रुपये 4,000 रुपये ट्रॅक्टर रेती झाली. त्यामुळे हे होत आहे, याच्यातही काही सर्व घरकुल होतील असं पूर्ण काही फार मोठा आहे असं मी म्हणत नाही. पण उद्या जर सरकार आली तर लिहून ठेवा कोऱ्या कागदावर, घरकुलाची किंमत किमान 3 लाख रुपये केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि त्यांना ह्या माझ्या गरीब बांधवाला स्वतःच्या हक्काचं मजबूत घर झालं पाहिजे. हे जरी आले तरी अधिक वाढीव देऊ आणि वाढीव देऊन पुढची सरकार आल्यानंतर वाढीव देऊन या आता जे 1.5 लाख रुपये एका घरकुलासाठी देतो ते 3 लाख रुपये केल्याशिवाय राहणार नाही, हे लिहून ठेवा. आणि माझ्या माणसाला स्वतःच्या हक्काचं मजबूत घर आणि चांगलं घर मिळेल यासाठी मी माझ्या जीवाचं रान करेल, हा विश्वास सुद्धा मी तुम्हाला देतो. बांधवांनो, सगळ्या प्रश्न आणि व्यथा तुमच्या पुढे, सगळे विषय तुमच्या पुढे, मी केलेले विकास कामं तुमच्या पुढे. आमच्या शोभाताई नेहमी म्हणायच्या की आळ्याचं पाणी वरणीला जात, वरणीचं पाणी आळ्याला कसं जात. पण ज्यावेळेस गोसीखुर्दचं पाणी आणायची गरज होती, मी 2014ला इकडून आमदार झालो, त्यावेळेस या तुमच्या हरमा, लोणोली, साक्री या भागात पाणी जाऊ शकत नव्हतं. इथे आमचा पाटील बसले, आमचा राकेश पाटील गड्डब्बा, तो म्हणत होते की नाही, या काही काळासाठी 2007-8 मध्ये मी राज्यमंत्री झालो, त्यावेळेस सर्वे करून घेतला होता, मंत्रीपद गेला, माहित नाही बेटा माझ्या नशिबी काय झाला, मंत्री झाला का 1-1.5 वर्ष राहतो आणि सरकारच जाते बेटा. त्यामुळं त्या मागच्या वेळेस तसंच झालं, 2 वर्ष राहिलो मंत्री, राज्यमंत्री म्हणून, त्यावेळेस ते गोसीखुर्दसाठी पैसे आणले होते. आणि मग आमच्या शोभाताई फडणवीस म्हणायच्या की तिकडे पाणी जाऊ शकत नाही. म्हणलं पाणी जाण्यासाठी माणसाला ताकद लागते आणि जिद्द लागते, ती जिद्द मी पूर्ण करून आज गोसीखुर्दचं पाणी तुमच्या हरामा आणि साक्री लोंढोलीला पोहोचवून नेण्याचं काम केलंय. हे एक रेकॉर्ड आहे. महाराष्ट्रामध्ये जंगलातून अंडरग्राऊंड पाईपलाईन नेऊन त्या ठिकाणी सिंचनाची सोय करून दिली. आज आपल्या तालुक्यामध्ये काही कामं पुन्हा थोडी शिल्लक आहे, पण एक सांगतो तुम्हाला, हा तुम्ही इतका नशीबवान आहात, सावली तालुका एवढा नशीबवान आहे दिनेशराव की सर्वाधिक सिंचनाची व्यवस्था गोसीखुर्द पासून आज सावलीमध्ये होते आहे. पाणी नाही आला तरी सावलीची शेती मरू शकत नाही. एकदा गोसीखुर्द धरण भरला रे भरला की आमची शेती हमी पक्की झाली. हे काम सुद्धा आम्ही करून दिलेलं आहे आणि हे सगळं तुमच्या पुढे आहे बांधवांनो. विकासाच्या कामाबरोबर सामान्य माणसाच्या वेदना काय असतात, तुम्ही सांगा, कोणीतरी म्हणतील मी कधी निवडणूक आली म्हणून मी काम करतो. 5 वर्ष सातत्यानं तुम्हाला सगळ्यांना माहिती, कोणाच्या घरी बिमार असू दे, कोणाच्या घरी कॅन्सर असू दे, कोणाच्या घरी काही झालं असू दे, घर पडू दे, काही झाला. आज मी बिमार होतो, 10 दिवस दवाखान्यात होतो, पण तुमच्या भेटीला आज येत असताना मी एवढंच एक सांगेल, मी निवडणूक पाहून कधी जात नाही किंवा निवडणूक पाहून कधी मदत करत नाही. माझी 5 वर्ष गरीब सामान्य माणसाला जितकं जमेल, लोक सोंगाळेपणा करतात, लोक सोंग करतात, निवडणूक आली की दाखवतात आम्ही काही केल्याचं, आम्ही ते करत नाही. 5 वर्ष सामान्य माणसाची, कोणी म्हणे की वडेट्टीवार 5,000 रुपये देतो, फार मोठी झाली काय, 5,000 रुपये कोणाला म्हणतो? अरे 100 रुपये औषधीसाठी बिमार पडला घरातला माणूस तर 100 रुपये औषधी इंजेक्शनसाठी नसतात, ही व्यथा असते. मोठमोठे ऑपरेशन आम्ही करून देण्याचं काम केलंय. माणसाचा जीव तर सर्वात महत्वाचा आहे ना. सगळ्यात महत्वाचं काय असेल, घर आहेच, पण घराबरोबर माणसाचा जीव वाचवणं महत्वाचं आहे. त्यासाठी कधीही आम्ही थांबलो नाही. आमचा तालुका अध्यक्ष असेल, आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, जिथे जिथे कुठे वेदना वाटल्या, ऍक्सिडेंट झाला, ऑपरेशन आहे, कॅन्सर झाला आहे, घर पडलं आहे, वीज पडली आहे, त्या त्या ठिकाणी जाऊन मदत करण्याचं काम 5 वर्ष सातत्यानं आम्ही करत राहतो. आम्ही निवडणूक आली म्हणून सोंग करत नाही, निवडणूक आली म्हणून ढोंग करत नाही. निवडणुका होतील जातील. इतके वर्ष झालेत मी आमदार आहे, कधी वाटलं तुम्हाला? तुम्ही सगळेजण सांगा की वडेट्टीवार आमदार मंत्री झाला, विरोधी पक्ष नेता आहे, कधी सामान्य माणूस जरी मला भेटला तरी सामान्य माणूस ज्याच्या पायात चप्पल नसेल आणि त्याने जर मला थांबवला तरी मी त्याला बोलल्याशिवाय पुढे जात नाही. कारण हे महत्वाचं आहे, माणुसकी महत्वाची आहे, पद महत्वाचा नाही आहे तर माणुसकी महत्वाची आहे. आणि म्हणून माझ्या पुढे ज्यावेळेस सामान्य माणूस येतो त्याला भेटून त्याच्या व्यथा समजून आणि आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, आमच्या नेत्यांना मी सांगत असतो की सातत्यानं लोकांची सेवा करत राहा. लोकांची सेवेमध्येच खरा धर्म आहे. कोण म्हणतोय जात पात सगळ्या गोष्टींचा अगण्य. खरा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या शिकवणीतले आपण सगळे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पण. माणसाला प्रेम महत्वाचं आहे. तो प्रेम कोणता आहे? तो धर्माचा प्रेम. लोक सांगतील धर्माचा आणि जातीचं प्रेम नाही, तर मानवतेचं प्रेम हे सर्वश्रेष्ठ प्रेम आहे. आणि माणुसकी ही सर्वात मोठी जात आहे. त्या माणुसकीपेक्षा कोणती जात मोठी असू शकत नाही. लोकांना जर पोटाला जर भूक लागली आणि घरात दाना नसेल आणि शेजारचा माणूस जर मदत करत असेल तर तो खरा रक्तापेक्षा श्रेष्ठ नाता असतो. अरे रक्ताची माणसं येत नाहीत कामात, रक्ताची माणसं कधी पळून जातात, जवळची असतील तरी, पण ज्या वेळेस उपाशी पोरगा रडत असतो त्यावेळेस शेजारचा येऊन जर मदत करत असेल तर तो धर्म खरा आहे, ती माणुसकी आहे, ती खरी जात आहे असं मानणारे आपण आहोत. त्यापेक्षा दुसरं काही असू शकत नाही. आणि हे सगळं आपण आपल्याला शिकवलंय आणि त्या शिकवणीतून आज मला आनंद आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराचा एक कार्यकर्ता म्हणून मला आज आनंद आहे की तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला स्वतःच्या हक्काचं घरकुल. आणि वासनिकजी, तुम्हाला मी कोणत्याही परिस्थितीमध्ये 15 ते 20 दिवसामध्ये या सगळ्या खात्यामध्ये पैसे पडले पाहिजेत, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले पाहिजेत, ही व्यवस्था करून देणार आहे. आणि यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेत की पावसाळ्यात जरा घर खोलू नका, पावसाळा संपल्यावर मग आपण आपली घरं काढा, कारण आता पावसाळ्यामध्ये काढण्यापेक्षा तुम्हाला उद्या पावसाळा काही मला वाटतं सप्टेंबरपर्यंत तर पाऊस थांबणार नाही यावेळेस अतिवृष्टीचा सुद्धा इशारा दिलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये जसंही पावसाळा कमी झाला मग आपल्या घराच्या कामाला सुरुवात करा. आणि मी तुम्हाला हेही सांगतो की जेवढे घरकुलं मंजूर झाले त्या प्रत्येकाला 2-2 ब्रास रेती आपण दिली पाहिजेत आणि त्याची व्यवस्था तहसीलदार मॅडम तुम्ही करून द्या. 2-2 ब्रास रेती या लोकांच्या घरामध्ये टाकून द्या, ताकी घर सुरू असताना कुठे अडचण आली नाही पाहिजे. याची रॉयल्टीचे पैसे जर या 3-4 हजार लोकांचे भरायचे असतील तर आमच्या संस्थेच्या माझी जे आमची ट्रस्ट आहे, आवश्यकता पडली तर ते पैसे आमच्याकडून घ्या, पण माझ्या एकही बांधवाचा घरकुल बिना घरानं राहता कामा नये अशी आपण सगळ्यांनी हमी द्या, अशी विनंती, अशी अपेक्षा आपल्याकडनं मी व्यक्त करतो. आणि बोलायचं खूप आहे पण थकलो आहे. आता मी 3 दिवसापूर्वी दवाखान्यातून घरी गेलो, आज यायची तयारी नव्हती, पण तुम्हा सगळ्यांना एवढे मोठे घरकुल मंजूर केल्यानंतर तुमची भेट घेतली पाहिजे म्हणून मी इथे आलेलो. राज्याचं राजकारण वेगळ्या दिशेनं चाललेलं आहे, फार गोंधळ चाललेला आहे, फार वाईट परिस्थिती चालली आहे. आता 1,500 म्हणजे लाडकी बहीण आणली, आता ते काय होते माहीत नाही. 1,500 सिलेंडरचा भाव डबल झाला, इलेक्ट्रिकचे रेट 3 महिन्यापूर्वी डबल करून टाकले. इलेक्ट्रिकचं बिल पहा, 3 महिन्यापूर्वीचा बिल पहा आणि आताचा बिल पहा. आजा मेला नातू झाला, इकडून टाकते आणि तिकडून काढते, आणि त्या 1,500 काय होणार आहे? आज इलेक्ट्रिकचे बिल डबल झाले, 30-35% बिल वाढवले इलेक्ट्रिकचे. सामान्य माणूस आपल्या घरामध्ये एक लाईट लावू शकत नाही, एक पंखा लावू शकत नाही. त्यांना बसा बाबाजी बसा, बोलतो मी, बोलतो भेटतो. त्यामध्ये गरीब माणूस, अरे 2014 मध्ये काँग्रेस आमचाही सरकार होता. 2014 मध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की एक बल, 2 बल आणि एक पंखा जरी असला तरी 300-350 रुपयाच्या पलीकडे बिल येत नव्हता. 150-175 पासून बिल येत होता. आज किती बिल येतात? गरीबाच्या घरात एकच बल आहे, एकच फॅन आहे, पण 10 वर्षामध्ये इलेक्ट्रिकचा बिल 1,500 न 2,000 रुपये यायला लागला. काय माणूस जगणार आहे, कसं खाणार आहे, कसं आपलं कुटुंब पासल? आणि सांगतात लाडकी बहीण, ते निवडणुका आली म्हणून लाडकी बहीण.
आता वरी लाडकी बहीणच दिसत नव्हती, वा बहीण म्हणजे दिसायलाच नाही, आता दिसायला लागली बहीण. काहून? मताची झाली कडकी, आठवली बहीण लाडकी. तर कारण लोकसभेमध्ये जिरोन टाकले, तर त्यामुळं आता त्यांना लाडकी बहीण, मग लाडका सासू म्हणतील, लाडका सासरा म्हणतील, लाडका साला आणतील, निवडणुकीवरी बनवतील 2 महिने, मग तुम्ही तिकडे आणि आम्ही इकडे, काम झाला ना म्हणेला अशी पाळी येऊन जाईल. त्यामुळं जरा सांभाळून आपण विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी तुम्हाला जो जो शब्द दिला तो पूर्ण करेल हा वचन देतो. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या घरकुल मंजुरीच्या कार्यक्रमाच्या जोड्याला सगळे अधिकारी आणि आमच्या सगळे पदाधिकाऱ्यांनी जे काही मेहनत घेऊन हा यशस्वी केला, मी त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि तुमच्या सुखदुःखाचा साथी म्हणून, केवळ आमदार म्हणून नाही, मी आमदार म्हणून कधी काम करत नाही. अरे पुढचं भविष्य चांगलं आहे. या मतदारसंघामध्ये एक असा मतदारसंघ होईल भविष्यात की महाराष्ट्रातील जनता या मतदारसंघाकडे बघायला येईल, असा मतदारसंघ भविष्यात हा निर्माण होणार आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि ते दिवस दूर नाहीत आता, ते दिवस दूर नाही. एक सिंचनाच्या बाबतीत खरं तर इकडे उद्योगही आणायचे आहे, परंतु जागा मिळत नाही. MIDC ला जागा नाही म्हणून आपण मूलमध्ये उद्योग नेले, उद्योग आणायचे आहे, खूप काम करायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या स्वप्नामधला एक सुंदर असा हा तालुका निर्माण करण्याचं काम नक्की करेल हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलात, कुटुंबासह आलात, कारण घर हे काही माणसाचं नाही. माणूस हा सगळ्यात जास्त वेळ घराच्या बाहेर राहतो आणि बाई सगळ्यात जास्त घरी राहते. म्हणून हक्क पहिलं कोणाचा आहे घरावर, तर त्या भगिनीचा हक्क आहे. कारण त्याची काळजी पोराची आणि घराची दोघांची काळजी घेणारी कोण असेल तर ती माझी खरी बहीण असते. आणि म्हणून तुम्ही आलात, तुम्हाला मनापासून शुभेच्छा की तुमच्या स्वप्नातलं घर हे पूर्ण होण्याचं काम नक्की होत आहे, याचा मनस्वी मला आनंद आहे. आपल्या सगळ्यांना पुनश्च शुभेच्छा देतो आणि मी माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.